रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
दौलत कारखान्याची ऊस उत्पादकांसाठी मार्गदर्शन कार्यशाळा, ड्रोन फवारणीचे फायदे विशद. हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व इंटरट्रेड लिमिटेड संचलित दौलत शेतकरी साखर कारखान्याच्या ऊस विकास विभागाच्या वतीनं शाश्वत विकास अंतर्गत मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात शेतकऱ्यांना ड्रोन फवारणीचे फायदे आणि शासकीय सबसिडी अनुदान याबाबत माहिती देण्यात आली.
युवराज पाटील यांनी प्रास्ताविक करताना ऊस उत्पादन वाढीसाठी आवश्यक फवारणी, मशागत आणि बदलाविषयी मार्गदर्शन केलं. तसेच शेतकऱ्यांसाठी केलेल्या शासकीय अनुदानाविषयी माहिती दिली. ॲग्रीबोट ड्रोनचे प्रमुख व्यवस्थापक राहुल मगदूम यांनी ड्रोन फवारणीची उपयुक्तता विशद केली. ड्रोन सल्लागारांनी शेतकऱ्यांना ड्रोन फवारणी आणि त्याचे फायदे समजावून सांगितले. त्यांनी ड्रोन हे एक प्रकारचे फ्लाइंग मशीन असून ते ऊसासह सर्व पिकाच्या वाढीसाठी महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. योग्य वेळी फवारणी न केल्यास होणारे नुकसानही त्यांनी स्पष्ट केलं. चंदगड तालुक्यात अथर्व दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी शेतकऱ्यांसाठी ड्रोन तंत्रज्ञान उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले. व्यवस्थापक राहुल मगदूम यांनी कारखाना व्यवस्थापन आणि शेती विभागाच्या प्रयत्नांची प्रशंसा केली. कार्यशाळेत ड्रोनद्वारे ऊसावर फवारणीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे, शेती अधिकारी युवराज पाटील, डेव्हलपमेंट अधिकारी नवकुडकर, सुरक्षा विभाग प्रमुख साळुंखे, रक्तांडे, व्यवस्थापन आणि शेती विभागाचे प्रमुख तसेच मोठ्या संख्येने सभासद शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी केलं, तर आभार विश्वनाथ ओऊळकर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.